सुटला 41 सुटला या मैदानातला. 41 मध्ये एक बाद झाला, इकडं दुसरा बाद झाला, इकडं दोघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 41वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. इकडं ठेक्यात आला, शिस्तीत आला आणि गट पास केला, राहिला उभा.
गट क्रमांक 41 चा निकाल, 41 चा निकाल आहे. तास क्रमांक लिंगांना 4 वरून धावलेली गाडी राजेंद्र मारव गोरे कचरेवाडी माळशिरस ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.